अहो काय झालं म्हणलं? काय रे म्हणलं डोक्यावर हात ठेवून बसले आहे, हा? काही झालंय का तुम्हाला? हा काही टेन्शन आहे का म्हणलं तुमच्या मागं?
अहो शांती, आता डोक्यावर हात ठेवायची पायी आली आहे म्हणलं माणसावर. आता काय करावं काय नाही काही समजूच नाही राहिलं माणसाले, टेन्शनच येऊन गेले म्हणलं माणसाच्या डोक्यावर.
असं काय झालं हो तुमच्यासोबत? तुमच्या डोक्यावर म्हणलं एवढी टेन्शन येऊन गेले, काही झालं आहे का मला सांगा बरं.
अहो शांती, आठ दिवसापासून म्हणलं भुईमुंगले पाणी नाही ओललं आहे, ते सारी म्हणलं चिमू राहिली आहे भुईमुंग. हा शेंगा लागून गेले आहे तिले, आता म्हणलं पाण्यावर येऊन गेले आहे ते भुईमुंग. हा आपल्या विहिरीला म्हणलं पाणी नाही, हा दुसऱ्यापासून घेतो तर साले देत नाही म्हणलं पाणी.
अहो काय गोष्ट करू राहिले हो तुम्ही? आपल्या विहिरीले पाणीच नाही का काहीच? कोट देऊन गेले आहे का?
अहो हो शांती, आपल्या विहिरीला म्हणलं पाणी काहीच नाही आहे, ठणठण गोपाळून गेली आहे सारे, म्हणलं एकही बाल्टी पाणी नाही, प्याले पाणी नाही आपल्या विहिरीले, तर त्या भुईमुंगले म्हणलं कुठून पाणी ओलू?
अहो तुम्हाला पहिलंच सांगितलं होतं का आपल्या विहिरीले पाणी राहत नाही, भुईमुग पेरू नका तुम्ही. हा तुम्ही मानता का माईवाली गोष्ट? तरी तुम्ही ना भुईमुग पेरलीस, आता कुठून बोलता म्हणलं त्या भुईमुगले पाणी? पहिलं सांगितलं होतं ना असं.
अहो हो शांती, तेव्हा म्हणलं मायावाला दिमाग फिरलं होतं, मी ना भुईमुंग पेरून दिली, आता म्हणलं आपल्या विहिरीले पाणीच नाही, त्या भुईमुंगले म्हणलं कुठून ओलू पाणी? हा मायाबीन म्हणलं तिकडं देवलाल भाऊले मागतो तर मायाबीन देवलाल भाऊच्या त्या भुईमुंगले पाणी ओलणं चालू आहे, तो देते का नाही देते तेवढं काही माहीत नाही.
ठीक आहे म्हटलं, टेन्शन काही घेऊ नका तुम्ही. हा चला बरं वावरात जाऊन पाहू. हा भुईमुग म्हणलं कशी आहे आपली, चिमली आहे का काय, तर पाणी लागते आता पाहूनच घेऊ वावरात जाऊन. हा चला बरं वावरात.
आणि ठीक आहे चाल बरं शांती, जाऊनच पाहू वावरात. हा कशी काय तर आपली भुईमुंग पोहूनच घेऊ, चाल बरं लवकर वावरात.
अहो बापा बापा, हे भुईमुग म्हणलं चिमून गेली आहे ना हो, पाण्याची गरज आहे ना म्हणलं भुईमुगले. हा आता हे पाणी नाही दिलं तर भुईमुग म्हणलं पुरी मरून जाईल, आपल्या हातात म्हणलं काहीच येणार नाही.
अहो तर शांती, तुला पहिलंच घरी का सांगितलं का आपल्या विहिरीला बा पाणी आहे नाही, तर भुईमुंगले म्हणलं कुठून ओलणार आहे पाणी आता सांग आता तू.
अहो पण काही उपाय तर काढा लागेल ना. एवढ्या भुईमुगचं पेरणी केली आहे आपण ना, तर पुरीची पुरी भुईमुग म्हणलं खराब होऊन जाईल ना, आपल्या हातामध्ये काहीच पीक येणार नाही भुईमुगचं. मग कसं करता आता?
तर कसं करतो म्हणलं शांती, साला म्हणलं दहा हजाराचं बियाणं भुईमुंगचं इथं पेरलं म्हणलं वावरात, पण साला म्हणलं इथं पाणी नाही आहे, तर हे भुईमुंग म्हणलं चिमूर राहिली आहे, आता काय करतो सांग आता, विचारा झाला माणसा मागं. अरे काय झालं का शांताराम भाऊ, कायच्या गोष्टी चालू आहे म्हणलं शांताबाईच्या आणि तू यायला? अहो कायच्या नाही हो सरपंच साहेब, माया बी म्हणलं माया विहिरीला म्हणलं पाणीच नाही आहे, प्याले पाणी नाही आहे, काहीच नाही आहे, तर ह्या भुईमुंगले म्हणलं पाणी कुठून देऊ? हे भुईमुंग म्हणलं सारी चिमूर राहिली आहे, मरू राहिली आहे भुईमुंग, आता काय करू? शांताराम भाऊ मी दिले असतं भाऊ तुले पाणी, पण आता कसं करतो माया असतं भुईमुंगले म्हणलं पाणी लागते, माया विहिरीला म्हणलं जास्त पाणी नाही आहे, नाही दिले असते भाऊ तुले. हो सरपंच साहेब, तुमच्या विहिरीला जर पाणी राहिले असतं मला माहीत आहे तुम्ही दिले असतं म्हणून, पण करता का म्हणलं तुमच्याच तर भुईमुंगले म्हणलं पाणी नाही पुरवलं आहे, तर मला का बा द्या म्हणलं तुम्ही पाणी, आता काय करावं साला काही समजून नाही राहिला मला. मी काम तो शांताराम भाऊ देवलाल भाऊले मागून पाय म्हणलं भुईमुंग ओलासाठी पाणी, त्याच्या विहिरीला आहे म्हणलं चांगलं पाणी, आणि तो भुईमुंग ओलू राहिला म्हणलं, चलतं का त्याच्या वावराकडे? ठीक आहे सरपंच साहेब, चला बरं देवलाल भाऊच्या वावरात, देते का तो मला पाणी ओलाले भुईमुंगले तर पोहूनच घेऊ बरं, चला बरं.
मी काम तो शांती सरपंच साहेबने मी जातो म्हणलं देवलाल भाऊच्या वावरात, तो देते का पाणी बोलाले आपल्याला भुईमुंगले तर पाहूनच घेतो ना, तिच्या विहिरीला म्हणलं चांगलं पाणी आहे.
ठीक आहे दोन पा म्हणलं देवलाल भाऊच्या वावरात तुम्ही. हा देवलाल बोले सांगा का दोन पाणी पा माया भुईमुंगले देऊन दे म्हणा बोलाले. हा पैसे घेजू लागेल तुम्हाला. हा पैसे देऊन देता दिले.
ठीक आहे शांती, तसं सांगतो मी देवलाल भाऊले, मायापासून पैसे घे पण बाबा मले दोन पाणी दे बाबा म्हणली ना भुईमुंग बोलाले. हा असं सांगतो मी.
ठीक आहे लवकर जा म्हणलं.
चला बरं सरपंच साहेब, का म्हणते देवलाल भाऊ तर पाहूनच घेऊ. चला चला. अरे काय करू आला का देवलाल भाऊ? अरे काही नाही का शांताराम भाऊ, भुईमुंगले म्हणलं पाणी बोलणं चालू आहे बा. हो का, भुईमुंगले पाणी बोलू राहिलाय का? हो हो. मी का म्हणतो देवलाल भाऊ, थोडंसं म्हणलं अर्जंट काम पडलं होतं तुझ्यासोबत. बोल ना का शांताराम भाऊ, कोणतं अर्जंट काम पडलं म्हणलं तुले? बोल बोल. अरे मी का म्हणतो देवलाल भाऊ, माया विहिरीला म्हणलं काहीच पाणी नाही आहे. आता कसं झालं म्हणलं आठ दिवसा पहिलं पाणी होतं बा विहिरीले, पण आता म्हणलं तुटून गेलं पाणी ते. हा आता कोड्डी होऊन गेले विहीर, पाणी प्यायला पाणी नाही म्हणलं विहिरीमध्ये. हा तर मायावाली भुईमुंग म्हणलं थोडीशी चिमूर राहिली आहे, तर देतं का म्हणलं दोन पाणी? हा भुईमुंग बोलाले पैसे घेऊन घेतो लागेल तू. अरे शांताराम भाऊ दिले असतं म्हणलं तुले भुईमुंगले पाणी बोलाले, पण कसं आहे म्हणलं माया विहिरीला म्हणलं तेवढं काही पाणी आहे नाही. साला म्हणलं तो शिवलाल आहे की नाही, तो त्या मायाबीन बोमलते माया नावानं, हा लोकाले पाणी देतो लोकाले पाणी देतो, हा स्वतःची भुईमुंग बोलत नाही ना लोकाले पाणी देतो असं म्हणते ना तो. अगं आता देवलाल भाऊ तू या विहिरीला म्हणलं खूप पाणी आहे ना, मग काय होते म्हणलं शांताराम भाऊले दोन तीन पाणी देऊन दे म्हणलं. हा त्याची म्हणलं भुईमुंग वाचून तरी जाईन, त्याच्या हातामध्ये पीक तरी येईन भाऊ ते. हा देऊन दे दोन तीन पाणी, खूप तर पाणी आहे तू या विहिरीले. सरपंच साहेब त्या विहिरीमध्ये मायावाला एकट्याचा हिस्सा नाही आहे ना, ते म्हणलं दोघांची विहीर आहे, एक शिवलालची आणि माईवाली, तर माईवाली एकट्याची स्वतःची विहीर आली असती तर शांताराम भाऊले म्हणलं केव्हाही पाणी दिले असतं मी ना, पण त्याची विहीर आहे ना, तो कल्ला करते ना. अगं आता देवलाल भाऊ त्या शिवलालले कुठं माहीत होणार आहे तुला बुवा मले तू या विहिरीवरून भुईमुंग गोलाले पाणी दिलं आहे म्हणून. हा इकडल्या इकडं म्हणलं पैपं टाकून देतो न रातच्याने म्हणलं संध्याकाळी पाणी बोलून घेतो म्हणलं भुईमुंगले मायावाल्या. काय म्हणलं शांताराम भाऊ बिनफालतू म्हणलं झगडा होऊन जाईन, हा बेकार काम आहे ते, त्याच्यापेक्षा म्हणलं तू कुठून म्हणलं पाणी पाहून घे. हा हे म्हणलं मायावाला कसं आहे दोघा जणांचं पाणी आहे का त्या विहिरीमध्ये, तर बेकार काम होऊन जाईन म्हणून म्हणतो मी काही देऊ शकत नाही तुला पाणी. झालं का म्हणलं देवलाल भाऊ आता एवढ्यानंच का? हा एक दोन पाणी दे म्हणतो मी ओलाले भुईमुंगले तर नाही म्हणून राहिलाय तू. हा त्या शिवलाले भेवतं का तू? शांताराम भाऊ मी ना शिवलाले भेवत नाही, जिकडे म्हणलं तोपचे नेन तेले नाही भेवत, पण कसं आहे म्हणलं बेकार काम होऊन जाईन हे साले म्हणलं झगडे भांडणं करायला तुला तर माहिती आहे म्हणलं शिवलाल कसा आहे तर. माया बी त्याला जर थोडंसं दिसून गेलं का शांताराम भाऊले बाबा ह्या देवलालनं पाणी दिलं तर तो उद्याच म्हणलं नाचत नाचत तू यावरात, त्याच्यापेक्षा म्हणलं तिकडूनच पाहून घे पाणी. सरपंच साहेब देवलाल भाऊचं मन काही आहे नाही मला पाणी द्यासाठी बोलाले. हा आपण एक काम करू, आता जाऊ म्हणलं माझ्या वावरात, थोडंसं म्हणलं विचार करू आणि काय करायचं आहे ते नंतर पाहू म्हणलं. शांताराम भाऊ तू काही टेन्शन घेऊ नको, ह्या देवलाल भाऊ म्हणलं पाणी देऊ राहिला आणि तुला भुईमुंग बोलाले. ठीक आहे ठीक आहे, माया विहिरीवर म्हणलं पैपं टाकतो न बोलून टाक म्हणलं माया विहिरीवरून. हा मला नाही भेटलं तरी चालते म्हणलं माया भुईमुंगले, मरण तरी चालते मायावाली भुईमुंग. नाही हो सरपंच साहेब मायासाठी म्हणलं तुम्ही तुमचा काय घाटा करता बाबा, हा मला पाणी द्या ना म्हणलं भुईमुंग ओलासाठी, ना तुमची भुईमुंग म्हणलं मरू द्या का तुम्ही? नाही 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 तसं नाही जमत बाबा. तर तू पाय बाबा शांताराम भाऊ, आता मी तर पाणी देऊ राहिलो म्हणलं तुला भुईमुंग ओलासाठी माया विहिरीवरून, हा पण तू नाही म्हणतो, पाय म्हणता आता तुला का पटते तर. ठीक आहे म्हणलं सरपंच साहेब, आता मी दिमाग लावतो म्हणलं थोडंसं. हा चला म्हणलं माया वावरात बसू म्हणलं थोडंसं पाच दहा मिनिट विचार करतो काय करायचं काय नाही तर. चला म्हणलं माया वावरात चला. ठीक आहे चाल चाल.
अहो का झालं हो शांता, कोण म्हणलं विचार करू राहिली आहे तू खाली मान टाकून?
डेने बुडा आता विचार नाही करू तर का आता खाली मान टाकून सारे टेन्शन येऊन गेले मला डोक्यावर माणसाच्या.
का झालं हो शांता, हा कोण म्हणलं तुझ्या डोक्यावर कोण टेन्शन आली आहे, का झालं मला सांग बरं.
डेने बुडा माया विहिरीला म्हणलं काहीच पाणी नाही, कुठे येऊन गेली आहे ते. हा बाल्टीभर पाणी बी नाही, प्याले पाणी नाही. तर आता हे भुईमुंग जे पेरले आहे म्हणलं इले पाणी कसं बोलू आता मी? हा हे मरू राहिले म्हणलं भुईमुंग, आता काय करावं ना काय नाही तर टेन्शन नाही येणार का डोक्यावर?
काय गोष्ट करतो हो शांता, म्हणजे विहिरीला काहीच पाणी नाही आहे? हा असं कसं झालंय, दरवर्षी तर आहे ना विहिरीला पाणी?
हो म्हणलं डेने बुडा दरवर्षी राय, पण ह्या वर्षी काहून तर काय झालं तर माहित नाही, सगळं विहिरीचं पाणी तुटून गेलं, कोठे होऊन गेली विहीर.
हो शांती, मग आता काय करायचा विचार केला आहे? आता हे भुईमुगचं जे पीक आहे म्हणलं हा हे पुरं डुबून जाईन का, हा मरून जाईन का, मग आता कसं?
डेने बुडा तू याला शांताराम भाऊ ना सरपंच साहेब गेले म्हणलं देवलाल भाऊच्या वावरात पाणी देतं का म्हणून, हा हे विचारासाठी देवलाल भाऊच्या विहिरीला म्हणलं खूप डबडब पाणी आहे आणि खूप पाणी आहे म्हणलं. हा. आता विचारून पाहतो म्हणे देवलाल भाऊले क एक दोन पाणी देतं का म्हणून माया भुईमुंगले. हा आता काय होते आणि काय नाही तर माहित नाही. काहून हो गेले होते का देवलाल भाऊच्या वावरात? काय म्हणे मग देवलाल भाऊ देतो म्हणे का भुईमुंग ओलाले पाणी?
काय हो शांती, त्या देवलाल भाऊच्या वावरात जाऊन काही फायदा नाही झाला म्हणलं. त्या देवलाल भाऊले म्हणलं तू या विहिरीला म्हणलं जास्त पाणी आहे तर एक दोन पाणी म्हणलं माझ्या भुईमुगले देऊन दे म्हणलं, तर तो म्हणे नाही म्हणे, शिवलाल म्हणे द्यायचं नाही पाणी, असं झालं तसं झालं, तर शिवलालला विचारायला लागेल म्हणे.
अहो तर विचारून घ्या ना म्हणलं एक शब्द शिवलाल भाऊले, हा पाणी देतं का म्हणून, हा विचारायला का लागते?
अहो शांती, ते हरामखोर शिवलालले काही विचारून फायदा नाही आहे, मला माहीत आहे तो देत नाही म्हणून पाणी.
आता काय करायचं म्हणलं, एवढे चांगले भुईमुंगचं पीक आलेलं हातात, जाऊ द्यायचं का म्हणलं, मरू द्यायचं काय?
अहो नाही हो शांती, मरूकच द्यायचं म्हणलं. हा मी का म्हणतो, मी जातो म्हणलं बोरवेल आणाले, हा करून टाकतो म्हणलं बोरवेल आपल्या वावरातच, हा डबडब पाणीच करून टाकतो ना मग आता यायच्या पाणीवर.
अहो बापा आता बोरवेल आणायला जाता का? आता बोर मारता का म्हणलं वावरात?
अहो पण एवढी चांगली भुईमुगचं पीक आलेलं वाया जाऊ देतं का? हा चांगलं म्हणलं दीडशे दोनशे पोते होते म्हणलं आपल्याला भुईमुगचे, हा काल जाऊ द्यायचं वाया, जातो म्हणलं बोरवेल घेऊन येतो ना, हमेशासाठीचा किस्सा खतमच करून टाकतो ना, चांगलं डबडब पाणीच करून टाकतो बोरवेल ना.
का म्हणलं आता तुमच्या मनाला काय वाटते तर आणा म्हणलं बोरवेल, आता कोणीच पाणी नाही देऊ राहिलं आपल्याला, तर आणा तर लागणारच ना.
ते कायची मीटिंग चालू आहे रे बाबा शांताराम काका तुझ्या वावरात? हा काय होय म्हणलं इथं आहे चालू?
अबे लेका काही मीटिंग फिटिंग नाही आहे आपल्याला, एका ठिकाणी जायचं आहे म्हणलं आता अर्जंट, चालतं का लवकर सांग.
कुठं रे बाबा शांताराम काका, कुठं जायचं आहे म्हणलं अर्जंट?
अबे लेका जबरे, आपल्याला बोरवेलची मशीन आणायला जायचं आहे म्हणलं, माझ्या वावरात बोरवेल करायचं आहे मला, हा चालतं का लवकर सांग.
ठीक आहे म्हणलं शांताराम काका, चाल मग आता चला जाय का?
हो आता नाही तर केव्हा चालायचं आहे, संध्याकाळी चालतं का लेका, आता चालायचं आहे म्हणलं.
का काय चालतं म्हणलं, पैदल चालतं का ऑटोन चालतं? हा गाडी लागेल ना आपल्याला.
अबे लेका जबऱ्याल, सरपंच साहेबाची एवढी मोठी गाडी असून आपल्याला काली ऑटोत जा लागते बे, आहे ना सरपंच साहेबाच्या घरी गाडी?
हो ठीक आहे शांताराम काका, सरपंच साहेबाची गाडी घेऊन जाऊ.
हो सरपंच साहेब, अं, गाडीमध्ये पेट्रोल पाणी आहे ना, हा घेऊन जाऊ का गाडी? काय म्हणलं शांताराम भाऊ, लाज आल्यासारखी शरम आल्यासारखी गोष्ट नको करू, आता माईवाली गाडी का ना तुझीवाली गाडी का एकच आहे आपली गाडी आहे, घेऊन जा ना घेऊन जा. हा ठीक आहे, जा रे जबरू मग आता, हा पहिलं गावामध्ये जाऊ, सरपंच साहेबाच्या इथून म्हणलं गाडी उचलो ना जाऊ म्हणलं बोरवेल आणायला, हा चल लवकर.
अबे का झालं बे का जबऱ्या, गाडी काय थांबवली म्हणलं, चालू दे ना लवकर.
शांताराम काका गाडी थांबवली नाही म्हणलं मी ना, गाडी ते अपने आपच बंद पडली.
अपने आप बंद पडली? का झालं म्हणलं गाडीले, अपने आप कशी बंद पडन बे ते?
आता काय झालं काय नाही तेवढं काय माहित नाही म्हणलं मला, मी काय मेकॅनिकल होई नाही म्हणलं. आता पाहतो म्हणलं इकडं धक्का धुक्का मारून.
अबे लेका जबऱ्या, जेव्हा म्हणलं सरपंच साहेबाची गाडी आणली तुम्ही घरून तेव्हा म्हणलं गाडीतलं पेट्रोल पाहिलं का टँकीमध्ये हलून? हा का होतं का पेट्रोल का आणली का कोड्डीस?
काय शांताराम काका टँकीतलं पेट्रोल बी पाहिलं ना हलून पाहिजे म्हणलं टँकी, पेट्रोल लय आहे म्हणलं त्याच्यात. अं, सरपंच साहेब बी म्हणे ना दोन तीन लिटर पेट्रोल आहे म्हणे त्याच्यात. मग आता का पेट्रोल का खतम होऊन जाईल का एवढ्या लवकर?
अबे तर लेका जबरे आता खतम नाही झालं म्हणलं पेट्रोल, तर गाडी कशी बंद पडली मग?
थांब ना का शांताराम काका, आता पाहू तर दे, हंडेल हालू राहिलो आहे ना मी. हा पाहू दे पाहू दे, थांब थोडसा.
अबे लेका जबरे इथं थांबायला कुठं फुरसत आली का? माईवाले भुईमुंग म्हणलं चिमूर आली मरूर आली आहे ना, पाणी लागते ना तिले, भुईमुंगले ओला लागते ना पाणी. मग लवकर म्हणलं बोरवेल न्यायचा आहे म्हणलं वावरात, न बोर मारायचा लवकर, पाणी लागले पाहिजे.
हो म्हणलं शांताराम काका थांब नका थांब ना आता, बस चालूच होते, थांब थांब.
काय चालू होते चालू होते करू राहिला बे, किक मारून पाय, किक मार.
माय बी आता शेल पाय गाडीले तर किक कायले मारायला लागते बाबा. अं, झाली झाली चालू झाली चालू झाली. हा झाली ना जमलं?
अ जमलं म्हणलं जमलं म्हणलं. हा चल लवकर, चाल चल लवकर.
हा ठीक आहे चल चल.
हा बोला म्हटलं भाऊ, काय बोरवेल पाहिजे होता का? हो म्हणलं भाऊ बोरवेलच पाहिजे होता आम्हाला. आहे का म्हणलं खाली आहे का म्हणलं बोरवेल? अहो काकाजी आता उन्हाळ्याचे दिवस चालू आहे, लोकांच्या वावरात म्हणलं पाणी नाही आहे, तर आता बोरवेलची गाडी काय खाली राहते काय? चालू आहे म्हणलं दररोजची चालू आहे म्हणलं बोरवेल मारणं. भाऊ आजचे दिवस म्हणलं बोरवेलची गाडी खाली असेल तर देऊन द्या म्हणलं. हा माझ्या वावरात म्हणलं पाणीच नाही आहे, हा विहिरीले तर मला मारायचा म्हणलं बोर आहे का म्हणलं गाडी खाली आहे? काकाजी आपली बोरवेलची गाडी कधीच खाली राहत नाही, दररोज म्हणलं बोर मारणं चालू राहते. तर तुम्हाला जर पाहिजे असेल तर आता म्हणलं दिवसाने भेटून जाईल, संध्याकाळी काही भेटत नाही तुम्हाला गाडी. अं, संध्याकाळी म्हणलं कॉन्ट्रॅक्ट लागून आहे दुसऱ्याचा. नाही म्हणलं आम्हाला आताच पाहिजे म्हणलं बोरवेलची गाडी, आम्हाला संध्याकाळी नाही पाहिजे, आताच पाहिजे होती. आहे का म्हणलं आता खाली आहे का? हो आता जर पाहिजे असेल तुम्हाला बोरवेलची गाडी तर माणसं आहे म्हणलं खाली, ना बोरवेलची गाडी खाली आहे, घेऊन जा म्हणलं, घेऊन जा. हो म्हणलं भाऊ आजच नाही आत्ताच पाहिजे म्हणलं बोरवेलची गाडी, चला लवकर घेऊन. हा ठीक आहे म्हणलं काकाजी, आताच ना, ठीक आहे ठीक आहे. अं, मी काय म्हणतो श्यामा गणपत, अं, तुम्ही एक काम करा, ह्या काकाजीच्या वावरात म्हणलं बोरवेल मारायचा आहे, तर ही गाडी घेऊन जा म्हणलं, न बोरवेल मारून द्या म्हणलं काकाजीचा. न किती रुपये होते यायचे आणि किती फुटावर म्हणलं पाणी लागते ते सगळं म्हणलं एका डायरीवर लिहून घे जा.
हा, ठीक आहे म्हणलं मालक. अं, काकाजीच्या वावरात जायचं आहे ना? अं, कोणतं गाव आहे म्हणलं काकाजी तुमचं?
माणिकपूर गाव आहे म्हणलं आमचं.
अरे बापरे माणिकपूर होय का? अं, माणिकपूर तर खूप दूर आहे हो काकाजी.
अरे पण भाऊ आता खूप दूर आहे, तर आता का बोरवेलची गाडी न्यायची नाही का बाबा? हा दूर आहे तर का झालं म्हणलं, तुम्हाला खर्च द्यायला तयार आहे ना मी. हा ठीक आहे ठीक आहे, वीस किलोमीटर आहे इथून म्हणलं माणिकपूर गाव, तर वीस किलोमीटरचा अंतरचा खर्च म्हणलं वेगळं लागन, हा न बोरवेलचा खर्च म्हणलं वेगळं. ठीक आहे. हा ठीक आहे भाऊ, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, तुम्ही फक्त बोरवेलची गाडी पाठवा न फक्त पाणी लागलं का तुम्हाला म्हणलं हजार दोन हजार म्हणलं जास्तच देतो मी पाणी लागल्यावर.
हा ठीक आहे ठीक आहे. अ, श्यामा गणपत अ, बोरवेलची गाडी चालू करा म्हणलं न काकाजीच्या गावाला घेऊन जा हा? घेऊन जा लवकर.
ठीक आहे म्हणलं मालक. चला म्हणलं काकाजी बसा म्हणलं गाडीवर. हा काही गाडी आणली म्हणलं तुम्ही ना बाईक?
बाईक आणली आहे म्हणलं आम्ही ना, आम्ही बाईकनं समोर समोर जातो, तुम्ही म्हणलं बोरवेलची गाडी घेऊन म्हणलं माग मागे या आमच्या.
ठीक आहे म्हणलं काकाजी तुम्ही चला म्हणलं बाईक ना समोर, आम्ही येतो म्हणलं तुमच्या मागं मग. हा चला लवकर.
चाल रे जबरू, काढ बरं आपली गाडी काढ, चल लवकर येते म्हणलं बोरवेलची मशीन आपल्या मागं मागं. हा चल लवकर. आणला काका शांताराम भाऊ बोरवेल आणला वाटते. हो सरपंच साहेब आता आणाच लागला बा बोरवेल. काय करता म्हणलं आता माझ्या विहिरीला म्हणलं पाणीच नाही आहे, ते भुईमुंग म्हणलं माईवाली मरू राहिली आहे, आता आणा तर लागणच ना बोरवेल. आता लोक म्हणलं गावातले एवढे जवळचे असून मला पाणी नाही देऊ राहिले ते भुईमुंगोलासाठी, आता आणा तर लागणच ना बाबा. आता तुले तर म्हणलं बाबा शांताराम भाऊ, मी म्हणलं माझ्या विहिरीचं पाणी बाबा तू या भुईमुंग ओलाला देतो म्हणून, तू तर नाही म्हणे. अहो सरपंच साहेब मी तुमची गोष्ट नाही करू राहिलो आहे, असे म्हणलं जवळचे लोक राहते गावातले, हा जवळचे असून म्हणलं ते एक दोन पाणी म्हणलं भुईमुंगोलासाठी देत नाही, स्वतःच्या विहिरीला म्हणलं खूप पाणी असून बी. अरे कोण नाही दिलं का शांताराम भाऊ तुले पाणी? हा कोण नाही दिलं म्हणलं, मला नाव सांग बरं त्याचं. हा मला तर विचारलं नाही तुनं, माझ्या विहिरीला तर पाणी आहे, हा मग मला कोण नाही विचारलं तुला पाणी दे म्हणून. अहो मोठे पाटील तुमचं वावर म्हणलं थोडंसं दूर आहे, हा तुम्हाला मागितले असते मी ना पाणी, पण पैपलाही लागले असते ते पाणीवालाले, म्हणून म्हणलं तुम्हाला काही विचारलं नाही मी ना. अगं आता शांताराम भाऊ थोडीशी मेहनत लागली असती, हा पन्नास पैप टाकले असते तर भुईमुंग बोलून नाही होत ती तुझीवाली, माझ्या विहिरीला म्हणलं डबडब पाणी आहे, हा मला कोण नाही म्हणलं एक शब्द, कोणाला विचारलं तू न पाणी पाहिजे म्हणून. हो मोठे पाटील देवलाल भाऊले विचारलं मी ना का मला बाबा भुईमुंग ओलाले माझ्या विहिरीला पाणी नाही तर एक दोन पाणी दे म्हणलं भुईमुंग ओलाले, हा होऊन जाते बा तेवढं. तर नाही म्हणे बा शिवलाल शिवाय देते म्हणे शिवलाल, मग आहे बिन असा म्हणे तो माझ्या वावरापाशी वावर आहे तर होऊन जाते म्हणलं, दहा पंधरा पैप टाकले तर भुईमुंग होऊन जाते म्हणलं, नाही देत मावा म्हणे तो पाणी. बघा शांताराम भाऊ मावी त्या देवलाल भाऊचं न त्या शिवलाल तर म्हणलं काही पटत नाही, न त्या देवलाल भाऊन जर तुला पाणी दिले असतं तर शिवलाल माहित आहे ना कसा आहे तर माणूस, हा तो म्हणलं ओरडत ओरडत तू या वावरात आले असता. अहो हो मोठे पाटील हे तुमची गोष्ट बरोबर आहे, पण देवलाल भाऊचं म्हणणं तर काम होतं ना का शांताराम भाऊ पुढची पुढं पाहू आपण, त्या शिवलालना जेव्हा म्हणन तेव्हा पाहत बसू, पण असं म्हणलं का त्यानं पाणी घे म्हणून मला नाही म्हणे तो डायरेक्ट. आता शांताराम भाऊ मी दिले असते बा तुले पाणी, आता माझ्या वावरापाशी तू वावर आहे, पण काय करता म्हणलं माझ्या विहिरीला पाणी नाही आहे, ते सारं म्हणलं ते म्हशी ढोरं पोरं त्याच्याच तर टाका भराले म्हणलं पाणी नाही राहत माझ्या विहिरीले, मग काय करतो म्हणलं तुला दिले असते नाही तर. अगं तुळशीराम भाऊ हा तुले कोण म्हणून राहिला आहे, मला माहिती आहे ना तुझ्या विहिरीला बी कमी पाणी आहे म्हणून, ते म्हणलं ते गाई ढोरं म्हणलं बकऱ्या फकऱ्या म्हशी फशी राहते तुझ्यावाल्या, तर ते टाक्यामध्ये पाणी टाकायलेस तर म्हणलं तुझ्यापाशी पाणी कमी आहे, हा हे बरोबर आहे तुझी गोष्ट. आता माराचाच का म्हणलं शांताराम भाऊ बोरवेल, हा करायचाच का? अहो सरपंच साहेब आता एवढी मोठी बोरवेलची गाडी आणली कायसाठी आहे, बोर मारल्याशिवाय पाणी लागल्याशिवाय म्हणलं हा गाडी म्हणलं वापस पाठवतच नाही, किती रुपये लागो इकडं, पाणी लागल्याशिवाय म्हणलं सोडतच नाही बोरवेलले.
न हो का शांताराम भाऊ, बोरवेल मारायचं कुठं? विहिरीमध्ये मारायचं, जिथं पाणी नाही विहिरीले त्या विहिरीमध्ये मारायचं का डायरेक्ट मला खाली जागात मारायचा? अहो सरपंच साहेब, त्या विहिरीमध्ये काय मारता बोरवेल? पहिलंच म्हणलं त्या विहिरीमध्ये पाणी नाही, बोरवेल मारला त्या विहिरीमध्ये चारशे पाचशे फूट तर नाही लागलं म्हणजे पाणी. हा ते बुवारी जागा आहे माझ्यासाठी, नवीन जागी मारतो म्हणलं खाली जागेत. खाली जागेत मारू राहिला का बोरवेल? मायबीन लागलं तर ठीक बुवा पाणी, नाही लागलं तर काय शांताराम भाऊ मग मग किती जीव आहे? अहो सरपंच साहेब निगेटिव्ह नका सोचू बाबा, पॉझिटिव्ह सोचा ना म्हणलं पॉझिटिव्ह. हा काय म्हणलं नकारात्मक सोचू राहिले तुम्ही, होकारात्मक सोचा. अगा शांताराम भाऊ मी निगेटिव्ह नाही सोचू राहिलो आहे, पॉझिटिव्ह सोचू राहिलो आहे म्हणलो. मी अशी गोष्ट करू राहिलो आहे, कदाचित जर समजा तीनशे फूट चारशे फूट पाचशे फुटावर बी पाणी लागलं तर मग काय करशील? दुसरी जागा चेंज करशील का? अजून दुसऱ्या जागेवर मारशील का म्हणलं बोर? सरपंच साहेब अजून म्हणलं बोरवेलची गाडी वावरात गेलीच नाही आणि इथंच म्हणलं आपण चबल चबल करू राहिलो आहे. हा आता वावरात तर जाऊ द्या म्हणलं गाडी, मग पाहू म्हणलं कुठं आपल्याला बोर मारायचा आहे कुठं नाही तर वावरात तर जाऊ द्या पहिलं गाडी.
अहो काकाजी सांगा ना लवकर कुठं आहे म्हणलं वावर. हा तुम्ही म्हणलं इथं म्हणलं अर्ध्या घंट्यापासून गोष्टीच करू राहिले आहे, तर वावरात म्हणलं हे बोरवेल नेईन कवा, तिकडे म्हणलं आम्हाला संध्याकाळी अजून दुसरा कॉन्ट्रॅक्ट आहे, लवकर सांगा म्हणलं वावर कुठं आहे तर.
ठीक आहे म्हणलं भाऊ, चला म्हणलं समोर समोर चला म्हणलं, मी दाखवतो म्हणलं रस्ता, पांधनाच आहे म्हणलं आपल्या वावराकडे जायला, चला चला. अरे शांताराम भाऊ मी का म्हणतो काय होय म्हणलं सरपंच साहेब सांगा लवकर, तू काही करू राहिला म्हणलं बोरवेलवाला, तिकडे म्हणलं ते अजून कॉन्ट्रॅक्ट आहे ते संध्याकाळचा, म्हणून तर दिवसाने गाडी आणली ना बोरवेलची. हा तू चालला म्हणलं संध्याकाळी वापस, म्हणून म्हणतो लवकर म्हणलं मला दिवसानीच बोरवेल मारायचा आहे. अगं आपण शांताराम भाऊ बोरवेल जासाठी म्हणलं तू वावरात जागा कुठं आहे? हा तिकडं म्हणलं भुईमुंग पेरली आहे म्हणलं त्या शिवलालनं, इकडून देवलालनं पेरली आहे, इकडून मीनं पेरली आहे, इकडून म्हणलं मोठे पाटलाची आहे, तिकडं म्हणलं तुळशीराम भाऊची आहे म्हणलं, हा तिकडं म्हणलं जबऱ्याची आहे, इकडं म्हणलं झुम्मरची आहे, हा तिकडं म्हणलं रस्तेच कुठं आहे म्हणलं तू वावरात न्यासाठी बोरवेलची गाडी. का हो म्हणलं शांताराम भाऊ, हा हे तर तुला सोचलंच नाही. हा सगळ्या लोकांना म्हणलं आपल्या गावातल्या भुईमुंग पेरल्या म्हणलं सगळ्या वावरात, मग आता नेशीन कुठून नाही बोरवेलची गाडी एवढी मोठी?
हो नो काकाजी रस्ता नाही का म्हणलं बोरवेलची गाडी जासाठी तुमच्या वावरात? हा आणून तर घेतली म्हणलं या तुमच्या गावामध्ये बोरवेलची गाडी, पण आता रस्ताच नाही म्हणते लोक म्हणते.
अहो भाऊ तू काही टेन्शन घेऊ नको, मी रस्ता दाखवतो, त्या रस्त्यातून म्हणलं तू गाडी टाक बरोबर जाते म्हणलं माझ्या वावरात.
काकाजी चांगला रस्ता आहे का म्हणलं तुमच्या वावराकडे झाले का? गोटे गाटे काटे कुठे म्हणलं फसनी फसनीत नाही नेत म्हणलं गाडी, फसून फसून जाईन काटे कुठे, जर पंचर पंचर होऊन जाईन गाडी तर बेकार काम होऊन जाईन बाबा.
अरे भाऊ तू काही टेन्शन घेऊ नको म्हणलं, हा जसं डांबरी कसं राहते तशी म्हणलं आमच्या वावराची पांदन आहे, गोटे नाही काटे नाही काहीच नाही, तू चालते फक्त. अगा शांताराम भाऊ तू एक वेळा म्हणलं अजून विचार करून घे, इथून तर तू बोरवेलची गाडी नेशीन म्हणलं एवढी मोठी, पण तू तुझ्या वावरात नेशीन कशी? हा तुला फक्त एकाच्याच वावरातून रस्ता भेटू शकते तुझी वाली बोरवेलची गाडी न्यासाठी. सरपंच साहेब मला माहीत आहे कोणाच्या वावरातून न्या लागते तुम्हाला बोरवेलची गाडी, त्या शिवलालच्या वावराच्या त्या धुऱ्या धुऱ्या नेतो म्हणलं काटवा काटवानं, त्याच्या भुईमुंगले म्हणलं मी काहीच न करत म्हणलं नुकसान नाही करत. अगं आपण शांताराम भाऊ तो शिवलाल माहीत आहे तुला कसा आहे तो, तो शिवलाल म्हणलं त्या धुऱ्या धुऱ्याने काटव्या काटव्याने नेऊन नाही देत म्हणलं तुला ते बोरवेलची गाडी. हा तो हरामखोर माणूस आहे तो शिवलाल. सरपंच साहेब तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, हा तुम्ही फक्त मायावाल्या बोरवेलच्या गाडीच्या मागं मागं या, हा त्या शिवलालच्या वावरातून कशी मी बोरवेलची गाडी नेतो तुम्ही पहा फक्त, हा गाडी मागं या तुम्ही फक्त. ठीक आहे शांताराम भाऊ तू चाल म्हणलं बोरवेलच्या गाडीवर, आम्ही येतो म्हणलं तू या बोरवेलच्या गाडी मागं मागं. हा चाल लवकर, चाल रे भाऊ चाल म्हणलं लवकर लवकर चाल लवकर, दाखवतो तुला रस्ता, चाल लवकर.